तू हे केलं, तू ते केलं, मग समोरचा मग डोक्याच्या हटून जाते समोरचा, जा केलं काय करायचं ते कर.
मी दरवर्षी गणपतीला येते सलग 2 वर्ष, त्यामुळे तिच्यातला बदल मला जवळून दिसतोय.
हो,
अजून काय हवं?
पण आमची मुलं येतात, आमची सासूबाई येते, आमची मुलं तर खूप तिला हैराण करतात.
तिला पाहिजे तसा नवरा कधी बोलू शकते माहिती, जेव्हा मी रील्स बंद करेल ना दुसऱ्या मुलींबरोबर. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आमच्या घरी आलेले आहेत आमच्या शीतल मॅडम. खूप छान असा आम्ही इथे बसलेलो आहे. 2-3 तास झाले. मॅडम कधी आलात तुम्ही?
2 वाजता.
झाले बराच वेळ, 2 वाजता आले आम्ही.
ओके. जी स्माईल मला ताईंच्या चेहऱ्यावर दिसते ती नकली स्माईल यार. तुझी नकली स्माईल घेऊन इथं बसू नको यार, तू खरं सांगतोय, तू लय नकली स्माईल.
हा,
जरा हास ना, जरा खुश राहा, खुश राहा पाहुण्या.
पण मी बसले ना, मी हसली पण, तरी पण प्रॉब्लेम तुम्हाला.
अरे पण जी स्माईल जी येते ना ती मनापासून आली पाहिजे. जसं ही स्माईल नको.
मग तुम्हाला असं वाटतं का मनापासून नाही देत स्माईल?
हा मग बरोबर आहे ना. आता ही स्माईल बघा माझी, ही कशा ही बघ. अरे आलात काय या, अशी पाहिजे कधी पण Pratibha. काय यार तू, यार तू माझं नाव खराब करत आहे यांच्या समोर.
मी बसू नको का?
मी तुला बोललो बस, बसू नको किंवा बस, हा मग बसू नको अशी.
मग मी बसले ना, असं थोडी आहे.
अरे काय चाललंय तुमचं?
बघा शीतल मॅडम,
थोड्या थोड्या टायमाला भांडत.
ह्याला भांडणं बोलतात, ह्याला भांडणं बोलतात.
पण मी तुझा प्रत्येक व्हिडिओ बघते, तू प्रत्येक व्हिडिओ तिला कमीपणा देतो, असं का?
मग हा,
काय कमीपणा दिला बाई, काय कमीपणा दिला तुला?
देता तुम्ही,
हो अरे मी तुला
ए बाई काय कमीपणा दिलाय?
देता बाबा, देता तर देता.
काय
मला दिसलं म्हणजे तो बाकीच्या लोकांना पण दिसलाय.
हा वा वा, तुम्हाला काय दिसलं सांगा जरा.
मला तेच दिसतं की प्रत्येक वेळी लोक तर कमेंटमध्ये करतात की ती अशी वागते, ती तशी वागते, तिला डान्स पण येत नाही. तो तुम्हाला काय करायचंय मग बघू नका, तुम्हाला नाही पटत तर. पण मग तिला बघण्यासाठीच तुम्ही बघता की आता Pratibha ने काय केलंय ते बघायचंय, मग कशाला कमेंट टाकता असेल?
शीतल मॅडम, ऑडियन्स असते, ऑडियन्सला चांगलं वाईट कळतं किंवा ते त्यांच्या हिशोबाने मतं देत असतात. कारण आपण बोललो असतो लाईक करा, कमेंट करा, बरोबर ना? तर तुम्ही इथे Pratibha ची पर्सनल साईड घेऊ नका, जे काय दिसतं ते बोला. आता तुम्ही इथे 2-3 तास होतात, बरोबर की नाही? तर तुम्हाला असं काय वाटलं Pratibha मध्ये की जसे कमेंट येतात Pratibha ला बोलता येत नाही कोणाबरोबर, म्हणजे झगडे करते, भांडणं करते, तर तुमच्या बरोबर असं झालं आहे का? तुम्ही साईड नका घेवा, जे आहे ते आहे.
नाही, जे आहे ते सांगते.
हा
Pratibha खूप छान आहे आणि तिच्यामधलं मी दरवर्षी गणपतीला येते सलग 2 वर्ष, त्यामुळे तिच्यातला बदल मला जवळून दिसतोय.
हो.
हे मी तिला आल्या आल्या personally जाऊन बोलली की हा बाबा हा बदल आहे तिच्यामध्ये.
ओ my cats,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ठीक आहे, लोकांना आपण बोलायला संधी देतो म्हणून लोक बोलतात, पण जर तू तिच्या स्वभावाबद्दल बोलशील ना तर मी बोलेन की तू तिला उकसवतोस, तू तिला तसं ट्रीट करतोस.
आता तुम्ही तिच्या बाजूला बसला म्हणून तिची साईड घेऊ नका. आता मी हेच भावना बोलणार आहे.
आजी
भाऊ खरं सांगा, माझा स्वभाव तुम्हाला कसा वाटला? माझा सांगा, माझा म्हणजे थोडीशी तारीफ करा प्लीज.
नाही, तारीफ करण्यासारखा Sanjog नक्कीच आहे, पण Pratibha पण तारीफ करण्यासारखीच आहे.
यार
रील लाईफ आणि रिअल लाईफ यामध्ये जो तफावत असतो, जो फरक असतो, तो इथेही आहे. रीलमध्ये जशी Pratibha तुम्हाला दिसते तशी ती बिलकुल नाहीये. ती स्वभावाला खूप छान आहे. जे आम्ही रिअलमध्ये बघतोय, आता सलग 2 वर्ष आम्ही इथे येतोय, जसा Sanjog दाखवतो तसा काही नाही. तो नेहमी भांडतो, त्याच्यामुळे ती त्याच्याशी भांडते. हा उकसवतो तिला.
बरोबर.
आणि आता असा तू यांना प्रश्न करून आमच्याच भांडणं लावू नको, कारण ते माझीच बाजू घेणार.
नाही, तसं नाहीये. तर मी काय प्रतिभावर काय मी झगडे वगैरे भांडणं वगैरे करत नाही. मला एक सांगा, तुमची बहीण, तुमची नणंद येते का तुमच्या घरी?
हा,
हो.
तुम्ही असं केलं हो म्हणजे कधी कदाचित सणावाराला, बरोबर.
कधीतरी, हो, सणावाराला. येस.
मग ज्यांच्या घरी नणंद येत असेल त्यांना त्या फिलिंग्स माहिती असतील कदाचित. हा, मला काय प्रॉब्लेम नाही, माझी बहीण येते वगैरे येते, पण माझी बहीण आहे ती, माझी सख्खी बहीण आहे, तशी हिची नणंद आहे ती, बहीण नाही
हो हो. हा. बरोबर. येस.
सख्खी
सख्खी नाही, म्हणजे माझं बोला बहीण बहीण असते शेवटी.
हा.
आता प्रतिभाची बहीण सख्खी आली होती, ती शेवटी तिची बहीण सख्खी, म्हणजे मी सरळ बोलतोय आता, वाकडा तिकडे बोलत नाही.
येस येस येस. बरोबर. हा.
तर असं असतं की माझी बहीण येते तर ह्यांच्यामध्ये वादावाद होतात असंच. आता पण ए संध्या, अरे आईच्या गावात इथे त्या पडद्याच्या मागे लपून ऐकतेस तू, तू लपून ऐकतेस कसा?
काय? अरे मी आता हे नाही रे, मी आता
इथे तू, इथे तू, इथे तू, इथे. हे शीतल मॅडम बघ काय बोलतायत, बोलतात म्हणजे Pratibha म्हणजे बरोबर जशी दिसते व्हिडिओमध्ये भांडखोर आहे तशी हाय नाही.
काय
तुला कसं वाटतं? आता ही बघा बघ काय बोलतात.
हा बरोबर विचारलं.
हा विचार करते बघ या बघ म्हणजे काय?
हा, विचार विचार करावा लागतो म्हणजे आता हे चुकीचंच आहे ना, विचार का करावा लागतो भाऊजाबद्दल?
हा, काय
Pratibha ठीक आहे हो तशी.
ठीक आहे बघितलं.
आल्यावर पाणी देते, बस.
हो म्हणजे काय, आमची उठबस करते.
आल्यावर उठबस करणं म्हणजे
चहा नाश्ता जेवण मिळतं.
हो, आमच्या मुलांची पण काय, आम्ही तर इकडे कमी येतो पण आमची मुलं येतात, आमची सासूबाई येते, आमची मुलं तर खूप तिला हैराण करतात खरं ना.
बस, अजून काय हवं? मग अजून
मामी हे दे, मामी ते, मग कधी असं तोंड वाढत दिसतं ना ते इम्प्रेशन होतं, आपण कधीच दिसत नाही असं.
मग मी तेच सांगते, अजून काय हवं? हा, मी फक्त एवढंच सांगेन, ती कधी चिडते जेव्हा तिच्या नवऱ्याबरोबर दुसरी बाई दिसते, आणि ते स्वाभाविक आहे.
हे साहजिकच आहे, कोणाला पण येणारच राग
अरे पण
प्रत्येक बायको नवऱ्याबद्दल पॉझिटिव्ह असते आणि ते असायलाच हवं, त्यामुळे दोघांमधलं प्रेम दिसतं.
Pratibha तुला काय माझ्यावर भरोसा नाही? खरं सांग,
मनापासून सांग.
मला भरोसा आहे का नाही सांग, भरोसा आहे की नाही ते सांग फक्त.
विचार करते, विचार करते, विचार करते, विचार करते मी.
भरोसा आहे की नाही सांग. आज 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 नाही नाही नाही
एवढा वेळ, एवढा वेळ
कन्फ्युज कन्फ्युज कन्फ्युज.
नाही, आज मला तू आज आज तू मला दुखवलंयस, आज तू बघ हवा आली, एवढी हवा आली आहे बघ, आज तू दुखवलंयस मला, पाऊस येतोय बाहेर एकदम कडक
आज काहीतरी सोक्ष मोक्ष
कसलं
मध्ये.
बादल चलने लगे.
दुखवलंय?
हा अरे यार Pratibha, म्हणजे मी कोणावर व्हिडिओ बनवले म्हणजे तुला दुखवणं झालं का?
तुम्ही मला दुखवता. तसं नाही, तुम्ही मला मग बरोबर आहे.
काय मॅडम आता मॅडम मला एक सांगा, Pratibha डान्स क्लासला जायची डान्स शिकायला, तिथे एक मुलगा डान्स शिकवायचा, तर मी बोलू का तू मुलाबरोबर नको डान्स शिकून घेऊ, तू मुलीबरोबर शिक,
व्हिडिओ बनव तू.
बरोबर.
असं बोलू का मी?
नाही, असं नाही होत. आपलं हे फील्डच असं आहे की येईल त्या गोष्टी फेस
मग बरोबर आहे ना?
बरोबर.
कराव्या लागतात. पण बायको संशय का घेते? आपल्या वागण्यातून काही चुकलंय का?
बरोबर.
आपलं काही गोष्टी चुकीच्या दिसल्यात का?
तसं विचारा ना चुकलंय का नाही. आता प्रतिभाचं म्हणणं काय, तुम्ही दुसऱ्या मुलींवर व्हिडिओ बनवू नका.
पण आता कसं आहे माहिती आहे, बनवायला तर लागणार ना यार.
कलाकार आहोत.
Pratibha असं पण नाही ना की मी Pratibha बरोबर नाहीच बनवत आहे, पूर्ण बंद केलंय, असं पण आहे का सांगा मला. तुम्ही माझे व्हिडिओ बघता नाही मग?
नाही, मग आता मी पण व्हिडिओ करते, तर मी म्हणजे किती मुलांबरोबर करते, तन्मय, रोशन, खूप जणांबरोबर करते.
बरोबर बरोबर
मग मध्ये मध्ये व्हिडिओ माझ्या नवऱ्यावर पण असतात.
बरं. आता मला सांगा, शीतल मॅडम जे आहे बरोबर व्हिडिओ बनवतात, बरोबर व्हिडिओ बनवते, बरोबर.
बरोबर.
बाकी त्याच्या ग्रुपमध्ये खूप साऱ्या मुली आहेत, मुलं पण आहेत, ते दुसरे मुलं पण बनवतात.
हो. व्हिडिओ बनवतात. हो.
तुम्हाला काय ऑब्जेक्शन आहे त्याबद्दल?
बिलकुल नाही.
काय नाही ऑब्जेक्शन, घ्यायचं ना, बोलायचं ना, नाही बनवायचं, मला नाही आवडत.
नाही नाही नाही. कसं आहे, माझा माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे.
आणि तुझं?
प्लस
हा
बाई आलं बाई.
आणि जी बाकीची टीम आहे ती माझ्या सगळी ओळखीची आहेत.
बरोबर
ते माझ्या हिच्या लहान भावासारखे आहेत, कोणी मोठ्या भावासारखे आहेत, आमच्या मुली माझ्या बहिणीसारख्या आहेत. त्यामुळे आम्ही कधीही हा जो भाग असतो संशय, हा दोघांमध्ये आम्ही येऊनच दिला नाहीये.
बरोबर बरोबर आहे. पण म्हणजे मी चुकी करतो का दुसऱ्या मुलींवर व्हिडिओ बनवून? आता मी Pratibha बरोबर व्हिडिओ बनवायचो पहिला, तर लोक बोलायचे अरे Pratibha बरोबर नाही दिसत, हे नाही दिसत, तिच्यावर व्हिडिओ नको बनवू, दुसऱ्या मुलींवर बनव. दुसऱ्या मुलींवर बनवायला लागलो तर अरे Pratibha दुसऱ्या मुलींवर कशाला, वहिनी आपली आहे ना तिच्यावर बनव. म्हणजे तुम्हाला काय वाटतं त्या गोष्टीमध्ये आता?
शेवटी प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि ते कमेंट बॉक्सवर व्यक्त होत असतात. ह्याला आपण बंधनं घालू शकत नाही.
पण हे मला असं वाटतं की आपल्या लोकांना कळलं पाहिजे, जसं Pratibha ला
जेवढी लोक तेवढी तरा आहे.
नाही, पण Pratibha ने तरी माझा साथ दिला पाहिजे या गोष्टीमध्ये.
Yes yes yes.
नक्की.
आज मला सांगा, Pratibha ला डान्स शिकायचा होता, Pratibha बोलली अहो मला डान्स शिकायचा आहे कारण की मला डान्स येत नाही. मी बोललो ठीक आहे शिक तू. आता डान्स क्लासमध्ये मुलगा शिकवतो डान्स, जर मी असं बोललो Pratibha ला की मुलगा शिकवतोय जायचं नाही, तर मग ती काय बोललो
माझ्यावर विश्वास नाही.
मग तसं माझ्यावर पण ठेव, कारण 30 सेकंडसाठी रील्स असते ती, बरोबर. त्यानंतर आपला संबंध लांब लांबपर्यंत नसतो त्यांच्या बरोबर. Pratibha तुला काय पार्लेजी सारखा जसं गालावर हात नको ठेवू, पार्लेजीच्या पोरीसारखं सांग काय बोलते. नाही खरं ना बघ, तुला काय मी दोष देत नाही आणि तुझ्यावर काय मी भडकत नाहीये.
नाही नाही.
पण मी तुला सांगू का, आता नवरा बायकोंमध्ये पॉझिटिव्हपणा असतो ना, तो जेव्हा तुम्ही दोघं असता ना तेव्हा बोलून क्लिअर करायचं.
हो असतो ना.
म्हणजे मी Pratibha तुलाही सांगेन, जिथे खटकतं ना तिथे लगेच बोलायचं, तेव्हा भांडण होईल. तू मनात ठेवून ठेवून मग एकदाच उद्रेक होशील ना, मग त्यामुळे मोठी भांडणं होतात. त्यामुळे खटकलं की लगेच बोलून टाकायचं की मला हे नाही पटलं.
हा, पण भांडायचं पण असं ना की रात गई बात गई.
हा, मग दुसऱ्या दिवशी विषय नाही.
हा, दुसऱ्या दिवशी विषय काढायचा नाही. एकदा भरपूर भांडतो आम्हीही, पण आजचं भांडण उद्या नाही गेलं पाहिजे बस.
आम्ही काय कमी नाही भांडत, आम्ही पण खूप भांडतो, पण आम्ही ठरवतो की उद्या नाही हे विषय काढायचा. हे मी तुला सांगेन, पण ती तशी नाही आहे.
अहो पण ती काय बोलतच नाही ना, मेन तो प्रॉब्लेम आहे, ती काहीच बोलत नाही.
मग मी तेच तिला सांगते की बोल
ओ बोलता येतो नाही ना,
<laughs> बघा ताई, तिला बोलली मला सांग तुला इकडे आईकडे कोणत्या गोष्टीची कमी आहे, तुला म्हणजे फॅशन करायला भेटते, तसं तुला राहायचं राहायचं, पण ते काय तिला आतमध्ये प्रॉब्लेम मला हेच ते कळत नाही तिचं.
बोल बोल बोल.
आता पप्पांचं काय बाप्पा, इथं आमचा इम्पॉर्टंट टॉपिक चालू आहे आणि तुम्ही हा हे Pratibha उठून गेली, बघितलं, Pratibha उठून गेली लगेच.
गॅस बंद करायचंय.
हा का?
मग हेच तर आहे ना बायकांच्या बाबतीत, घर सांभाळा, नवऱ्याला सांभाळा, सोशल मीडियावर जर आपण येत असू तर ते सांभाळा.
ये Pratibha बस. बरोबर, बस इथे बस. बरोबर.
मग हे सगळं सांभाळता सांभाळता जर नवऱ्याचं कुठे खटकलं तर मनात खूप त्रास होतो. सो असं मला वाटतं की तिचा तोच मुद्दा आहे, फक्त तिने बोललं पाहिजे.
नाही, मी काय बोलतोय, Pratibha ला जर खटकत असेल तर तेव्हाच तेव्हा क्लिअर करायचं पटकन. आणि मला असं वाटत नाही की काय खटकलं पाहिजे. आता समजा तुम्ही आलात, तुम्ही इथे आलात, तुम्ही मला बोललात की अरे Sanjog दादा माझ्यावर एक व्हिडिओ बनव, आणि जर मी असं बोलतो की नाही हो मला नाही बनवायचं, तर तुम्ही काय विचार कराल माझ्याबद्दल?
तू खूप भाव खातो.
बरोबर ना? मग हे कोणाला कळलं पाहिजे? ह्या पण गोष्टी होतात ना. मग
मग मी तुला एक सांगेन, दुसरी बाजू बघ, वाव माझ्या नवऱ्याकडे एवढ्या मुली येतात पण माझा नवरा फक्त माझ्याकडे येतो. हे डोक्यात ठेव, मग छान वाटतं की म्हणजे माझा नवरा सगळ्यांना आवडतो पण माझ्या नवऱ्याला मीच आवडते.
बरोबर, मी आवडते, बरोबर आहे.
हे डोक्यात ठेवलं असणार तर तू खूप पॉझिटिव्ह होशील.
तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि आता Pratibha हसते, नंतर मला हा तुम्ही त्या शीतल मॅडम आल्या होत्या त्यांच्या समोर बोलला, त्याला असं केलं आणि मला तसं केलं, ह्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे आता मी काय बोलत नाहीये.
अरे मग त्यालाच व्यक्त होणं बोलतात, बोलू दे ना तिला तसं.
अहो पण ती बोलतच नाही ना,
ती बोलतच नाही ना आयला. संध्याचा एकच डायलॉग आहे, ती बोलतच नाही.
ती काहीच बोलत नाही. मी मगापासून बघते, ती काहीच बोलत नाही बघा, ती काहीच बोलत नाही.
ती कधी बोलते माहितीये? जेव्हा संध्याताईचं काय काम असेल, संध्याताई घरी आली ना, मग तिच्यावर झगडे भांडणं करणार. काय बोलतो तू?
हो, मी झगडे करते काय?
नाही करत भांडणं तुझ्यावर?
नाही नाही, पण तुला खूप चांगली आहे. हा थोडंफार तर होणारच, थोडंफार तर
हा
व्हायलाच पाहिजे,
व्हायलाच पाहिजे.
भांड्याला भांडं लागलंच पाहिजे, सगळंच गोड गोड असेल तर आयुष्य कसलं मग.
त्याशिवाय
आणि आम्ही कसं येत पण नाही इकडे म्हणला.
डायबिटीज होईल. मग सगळंच गोड असेल तर डायबिटीज होणार.
हा, मग डायबिटीज होईल.
नाही, ऍक्च्युली मी मनापासून सांगतो की Pratibha आहे ना, Pratibha, खरं सांगू, मला पण जशी बायको पाहिजे ना तशी भेटली, समजलं का? नाही भंकस नाही करत आहे मी. मला जशी बायको पाहिजे तशीच मिळाली मला. भले तिला डान्स येऊ, ऍक्टिंग येऊ ना येऊ, पण मला जसं घरामध्ये राहणारी बायको जी पाहिजे होती की लोकांचा पाहुणचार करा, आपल्या घरात जे पाहुणे येतात वगैरे, त्याचबरोबर Pratibha करतेच की रील्स वगैरे काय पण. पण आता लोकांना नाही आवडत तर नाही आवडत, ती तिची एन्जॉय करते. व्हिडिओ बनवणं म्हणजे पण एक पेशन्स लागतं त्यासाठी. जे नवीन नवीन व्हिडिओ बनवायला येतात त्यांना एक घाण कमेंट आली तर त्यांना धडकी बसते, अरे बापरे मला अशी कमेंट आली, मला असं बोलला, त्याच्यात तर आता मी बघतोच त्याला, थांब मी कुठे राहतो कुठे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. जे व्हिडिओ बनवतात ते इग्नोर
इग्नोर.
नाही, मी एक सांगते, म्हणजे जसं आपला मगाशी विषय झाला, मी आहे तेच बोलते.
केलं पाहिजे.
कलाकार, खरं टॅलेंट असलेले कलाकार आणि फक्त कलाकार याच्यामध्ये तफावत आहे. पण मी असं नाही म्हणणार की त्यांनी प्रयत्न करूच नाही. सो मला मी बोलली ना जसं की 1 वर्षाने आता मी आली आहे ना, तर तिच्यामध्ये बदल दिसतोय, म्हणजे ती प्रयत्न करते, त्याला यश येतंय, तर चांगलीच गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर बरोबर
पण असं नाही म्हणत आहे की मी जे येत नाही ते काही बनवतात, व्हिडिओ टाकतात आणि त्यांना फॉलोअर्स येतात, तर अशी गोष्ट नाहीये.
बरोबर.
ती प्रयत्न करते आणि तिच्या प्रयत्नाला यश मिळतंय, बस.
काय बोलते Pratibha, काय बोलायचं तुला?
ती बोलतच नाही ना काय.
ती बोलत
बोलतच नाही काय, हा शब्द आला
बोल काहीतरी.
अहो, ती कायच बोलत नाही.
पाहिजे.
मी तिच्याकडेच बघत ती कायच बोलत नाही बघा.
नाही बोलत होती ऍक्च्युली. बघा, तिने कधी लाईफ काही ती केलीच नाहीये, त्याच्यामुळे ती तिला पटकन कोणाला असं उत्तर देता येत नाही.
आता लग्नाला किती वर्ष झाली?
4 वर्ष झाली.
4 वर्ष.
मग तू असं नको बोलू. मागे पण एका व्हिडिओ मध्ये बोललाय.
मी हेच बोलायचा प्रयत्न करतोय तुम्हाला की 4 वर्ष ती माझ्यावर व्हिडिओ बनवते, पण 4 वर्षामध्ये तिला मी बोलतोय बोलायला शिक. मी जसा बोलतोय ना तसं तू पण बिंदास बोल, पण ती नाही लक्ष देत,
बरोबर. आणि ती ती काहीच ती काही बोलत
ती कायच बोलत नाही, नुसती घुम्या नुसती गप्प बसते बस. बघा
काहीच नाही बोलत.
नाही.
ताईंना पण एकच डायलॉग दिले.
पण ज्या दिवशी Pratibha बोलशील ना तू, त्या दिवशी ताई इथे घरी येणार नाही, लक्षात ठेव.
बघा बघ, तू बोलशील मला बरं तशी सांग मला जरा.
असं थोडी आहे.
हा बोलशील तशी मला?
आयला हवं तुझ्या Pratibha,
ठीक आहे ना, ताई घरी येणार नाही, आम्ही जाऊ ताईकडे, असं
तर विचार नाही, ती धमकी आहे.
हम्म.
बोल.
पण ती बोलतच नाही ना काय.
नाही.
ती बोलतच नाही बघा.
बोलतच नाही.
मग भांडण बिंड करत बसू नको तू. हा
अरे भांडण पाहिजे, गोड गोड डायबिटीज होणार.
भांडण भांडण पाहिजे ना, भांडणाशिवाय मजा कुठे?
मग जा जा तिला बोल कशाला येता इथे, जा भांडणं करत.
काय नको, आता तिच्या पोरीच्या डोळ्याला लागले म्हणून गेले.
अरे बापरे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात घरच्या घरामध्ये, तर आपल्याला फक्त एक Entertainment च्या हिशोबाने व्हिडिओ बघायचे. काय बोलताय, बरोबर ना?
येस, मजा घ्या.
नक्की नक्की
हा, म्हणजे थोडा लाईफमध्ये एन्जॉय पाहिजे ना नुसतं घरात.
एन्जॉय पाहिजे, एंटरटेन म्हणून बघा. कोणीही सिरियस होऊ नका. प्रत्येकाचं रिअल लाईफ आणि रिअल लाईफ हे वेगवेगळं आहे, ते तसंच राहून द्या. तुम्ही फक्त मजा करा. पण कुठलाही व्हिडिओ बघितल्यानंतर
तर Pratibha, तू पण तिथल्या तिथे विषय सोडून दे. माझी तुला कुठली गोष्ट खटकत असेल हा, तर तू पण तशी सोडून दे आणि लाईफ एन्जॉय कर बिंदास.
रात गई बात गई.
मी हाय इथे, तर मग शीतल मॅडम आहे तुला सांगायला, गाईड करायला.
ती आहेच, मी आहेच, मग आलीच.
बोल, चालेल चालेल का?
Done done.
नाही रे Pratibha अशी करणार नाही ती, ती काय एवढी
नाही नाही, मी त्यांना विचारल्याशिवाय काय करत नाही.
नाही करत ती. आपल्याला विचार म्हणजे मी बोललो ना, आपल्याला जशी बायको पाहिजे ना तशी भेटलेली एकदम कडकमध्ये, कायदेशीर एकदम.
हा.
आणि तुला पाहिजे तसा नवरा भेटलाय ना?
तिला पाहिजे तसा नवरा कधी बोलू शकते माहिती आहे, जेव्हा मी रील्स बंद करेल ना दुसऱ्या मुलींबरोबर तेव्हा ती जिंकली.
हा.
भले तिला 2 टाइमचं जेवण नसलं तरी चालेल, पण मी रील्स बंद केलं तर हे.
दुसऱ्या
पण मी पण आता जास्त बनवत नाही, कारण मला पण असं वाटतं की आपली बायको दुखावली नाही पाहिजे कुठेतरी. पण मी समजावायचा प्रयत्न करतो तिला, जेव्हा मला व्हिडिओ बनवायचे असतील ना कोणाबरोबर, तर मी तिला समजावायचा प्रयत्न करतो.
दोघंही एकमेकांशी ट्रान्सफर राहिलात ना तर काहीच प्रॉब्लेम नाही.
हो
म्हणजे समजा आज तू कोणाबरोबर करणार आहे व्हिडिओ, तू तिला सांगितलं की असे असे येणार आहेत, मी करतोय, बस संपला विषय.
हा, सांगतो.
आणि असंही तुझ्याबरोबर टीम असते, असं नाही की ती एक मुलगी आणि तू एक.
ह्या ज्या गोष्टी तुम्ही बोलताय ना ते मी सगळं समजावून बसलोय मॅडम. मी काय एवढं हे नाही की तिला न सांगता कुठे जायला. आणि रोडवरती बनवतो भाई मी, कुठल्या घरामध्ये कोणाच्या.
येस येस, काही नाही, मग थोडासा वेळ जाईल रे. म्हणजे असं ते म्हणतात ना की बायको अजूनही संशय घेते म्हणजे नवरा हँडसम आहे.
हँडसम आहे.
सो तू त्या भ्रमात राहा की मी अजूनही हँडसम आहे.
Thank you thank you. नाही पण संशय पण नाही बोलू शकत.
हा
संशय कशाला बोलतात की माझा फोन चेक कर, कोणाशी बोलला, काय हो काय करताय.
हा, पझेसिव्ह पझेसिव्ह
हा, तर शंकाची पण गोष्ट नाही, शक पण नाही.
तू माझ्यावर कधी संशय घेणार आहेस?
घेते ना.
आता ह्यांचं चालू झाला अच्छा, म्हणून बोलते माझ्यावर
हे हँडसम आहेत हे जरा चेक करायचंय.
आणि मग कधी संशय घेणार आहे?
काही भाई संशय नाही, तेच बरं आहे. संशयाने घरं तुटतात. काय जी गोष्ट मग जी गोष्ट आपण करत नाही ना ती समोरचं तू हे केलं, तू ते केलं, मग समोरचं मग डोक्याच्या हटून जाते समोरचं, जा केलं काय करायचं ते कर, मग तो करतो.
येस, नक्कीच ना. संशयाचं भूत वाईटच असतं.
तर Pratibha काही संशय नाही घेत माझ्यावर, फक्त तिचा एक प्रॉब्लेम आहे, तो हळूहळू सॉल्व्ह होईल.
बस खूप प्रेम आहे.
सॉल्व्ह होईल ना Pratibha हळूहळू. मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.